मग तसं इथं सुद्धा काय आहे, आमच्या खोट्या विचारांचं काय चाललेलं आहे की खोटे विचार आम्हाला उत्पन्न होतात आणि त्याचा आमच्यावर वार बसतोय. तर तो वार चुकवण्यासाठी 6 ढाली सांगितल्या. त्यातली 6वी ढाल कशासाठी सांगितली? मुनींचं चारित्र्य, आपलं नाही ना. तर मुनी कुठनं होतात? गृहस्थावस्थेतच बीजारोपण केलं जातं आणि गृहस्थावस्थेमध्ये बीजारोपण करून काय होतं की मुनी अवस्था प्रगट होते. आणि जर समजा गृहस्थावस्थेमध्ये चारित्र्याचं बीजारोपण केलं नाही तर साधू झाला तर तो कसा होतो मग? शिथिलाचारी होतो. म्हणून ह्यातनं आपल्या लक्षात काय घ्यायचं आहे की आमच्या जीवनामध्ये जर आम्हाला आनंदाने जगायचं असेल तर काय सांगितलं क्रम? सम्यक ज्ञान, सम्यक दर्शन म्हणजे ज्ञान अधिकार, ज्ञेय अधिकार आणि चरणानुयोग चुलिका, 3 सांगितले ना कशामध्ये? प्रवचनसारमध्ये. मग ज्ञान अधिकार काय सांगतो? सम्यक ज्ञानाचा अधिकार आहे. ज्ञेय अधिकार काय सांगतो? ज्ञेय अधिकार म्हणजे सम्यक दर्शनाचा अधिकार. आणि तिसरं काय सांगितलं? चरणानुयोग चुलिका. आणि चरणानुयोग चुलिका सांगते चारित्र. मग अशा पद्धतीने काय केलं की सम्यक दर्शन ज्ञान चारित्र, दर्शन सम्यक ज्ञान सम्यक चारित्र असा काय आहे, सम्यक ज्ञान दर्शन चारित्र हा क्रम सांगितला. आणि जो ज्ञान दर्शनपूर्वक चारित्राला प्राप्त होतो तोच काय होतो? अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. मग आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की तप करतात आणि तप करण्यासाठी काय करतात की हे सगळं त्यांचं काय आहे, चारित्र त्यांना उपयोगी आहेत. स्वरूपे प्रतपनम तपः, स्वरूपामध्ये स्वरूपे प्रतपनम विजयनम तपः. तर स्वरूपामध्ये जो तपतो म्हणजे स्वरूपाला जाणतो तोच काय होतो, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. आणि स्वरूपामध्ये जर तेजस्वी झालो नाही आपण तर आपल्याला आनंदाची प्राप्ती होत नाही. म्हणून आपल्याला तप करण्यासाठी काय आहे की आतमध्ये स्वतःचं तेजस्वी स्वरूप जाणायचं आहे आणि मग त्या स्वरूपाची साधना करण्यासाठी मग आता पुढच्या श्लोकात सांगतील की मुनी काय करतात की संयमाचं उपकरण म्हणून काय करतात, पिंची आणि कमंडलू. आणि पिंची कमंडलू हे कशासाठी आहे?
तर पिंचीने जीवांची रक्षा करतात आणि कमंडलूमध्ये काय आहे, संपूर्ण जगाचं अर्थशास्त्र आलं. म्हणजे कमंडलूत पाणी किती मावतं? थोडंच. आणि सगळं अर्थशास्त्र आलं म्हणजे ते अगदी अल्प पाण्याचा काय करतात, उपयोग करतायत. आणि तेवढ्यातच त्यांचं सगळं काय आहे की जेवढं पाणी लागतं तेवढ्यातच त्यांची सगळी साधना चालली आहे. म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचं आहे की अशा पद्धतीने मुनिराज काय करतायत की पिंची आणि कमंडलूचा वापर करतायत. मग पिंची कमंडलूचा वापर करत असताना तिथं काय आहे की ते जे काही आता त्यांचं इर्या समिती वगैरे सगळं सांगतील पुढं की मलमूत्र विसर्जन करायचं असेल तर भूमी पाहून करतील वगैरे. तर त्या पिंची कमंडलूचं काय सांगितलं कालच की पिंची कमंडलू इतक्या वेळा आम्ही धारण केले की त्याचे मेरू पर्वता एवढे ढीग होतील. मेरू पर्वत केवढा आणि पिंची दाबली तर कशी अशी छोट्या जागेत बसते. मग अशा रीतीने मेरू पर्वता एवढे ढीग होतील इतक्या वेळा दीक्षा घेतली, मग तरी पण आपण मोक्षाला का गेलो नाही? स्वभावाला जाणून चारित्र साधना केली नाही आणि त्यामुळं आपली सगळी काय चालली आहे, दुर्दशा. म्हणून स्वभावाला जाणून आम्ही जर केलं तर आमची ही सगळी दुर्दशा आत्ताच संपते, वेगळा क्षण नाही. म्हणून आम्हाला प्रत्येक क्षणी आतमध्ये डोकवायचं आहे आणि असं जर आम्ही स्वतःला जाणू लागलो तर ही सगळी दुर्दशा संपली. पण आम्ही मनवचन कायचा उपयोग कसा करत असतो? चुकीचा करत असतो. मनवचन कायचा उपयोग चुकीचा करत असतो म्हणजे काय, तर एक मुनिराज आहेत, भावलिंगी संत आहेत, उत्कृष्ट आहेत आणि त्यांना काय केलं की कांदर्पीस नाव असेल त्याचं, त्या मनुष्याने त्यांच्यावर आरोप केले खोटे की हे शीलवान नाहीत, ब्रह्मचारी नाहीत वगैरे, आणि असे काय केले, आरोप केले. आणि मुनी सकाळ झाली निघून गेले. आणि परत मुनी त्या गावात आल्यावर त्यांनी रात्री जाऊन त्यांना खूप काठीने बडवलं. परत मुनी सकाळ झाली की निघून गेले आणि त्याला वाटलं आपलं संकट टळलं, आपण खोटं बोललो होतो आणि आता ते काही कोणाला समजणार नाही. पण परत पुढं काय झालं की परत तो असं त्या मुनींना त्रास देतोय आणि तोच काय झाला, मरून कुत्रा झाला. कुत्रा झाला तर त्याच्या जिभेवर असा फोड आलाय की त्याला भुंकता पण येत नाही आहे. का त्याला फोड आला? तर मुनींना खोटे आरोप केल्यामुळं त्याच्या जिभेवर असा फोड आला आणि आता भुंकायला येत नाही, तो खूप काय करतो, विवळतोय. आणि असं प्रत्येक भवामध्ये त्याचा तर दुर्दशा चाललेली आहे आणि अशी दुर्दशा चालली आहे. पण मुनिराज कसे आहेत, स्वतःला जाणून ते अतिंद्रिय आनंदाला प्राप्त झाले आणि त्यांची सगळी दुर्दशा काय आहे, संपलेली आहे, निर्जरा झाली. आणि जरी त्यांना त्यांनी काही खोटं सांगितलं तरी सुद्धा ते स्वतः चांगले आहेत हे त्यांना माहीत आहे आणि त्यामुळं त्यांची सगळी काय आहे की साधना व्यवस्थित चालू आहे. पण त्या कुत्र्याला मात्र असं खोटं बोलल्याचं फळ असं मिळालं की तो जिभेवर इतका मोठा फोड आहे की त्याला भुंकताही येत नाही. मग आपण तर किती बोलत असतो चुकीचं. साखर संपली, अजून 8 डबाभर साखर आहे, पण काय म्हणत असतो, साखर संपली. म्हणजे खोटं बोलतो की नाही? बघा आत्ता 5:15 वाजलेत आणि आपण काय म्हणतो, 5:30 वाजलेत. म्हणजे कितीतरी आपल्याला कारण नाही आहे, गरज नाही आहे, तरीसुद्धा आपण असं काहीतरी लूज बोलत असतो आणि त्या खोट्यामुळं आपल्यावर संस्कार काय झाले, खोट्याचेच झाले. मग असं कितीतरी ठिकाणी चाललेलं असतंय आणि असं बोलून आपण काय करत असतो, पापबंध करत असतो. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जर जाणलं तर आपल्या विकल्पाच्या भूमिकेमध्ये आपली सगळी चर्या कशी असेल, सुव्यवस्थित असेल, योग्यच असेल, चुकीची असणार नाही. म्हणून प्रत्येक क्षणी आपण आतमध्ये डोकवलो तर आपल्याला शांती आहे आणि आतमध्ये डोकवलो नाही तर शांती नाही. म्हणून जे जे सगळे आपले भाव चालले आहेत, औदैहिक भाव, ते सगळे औदैहिक भाव काय आहेत, आम्हाला दुःखाला कारण आहे आणि त्या औदैहिक भावामुळंच आमचं काय आहे, संसार वाढवतोय. औदैहिक भाव माहीत आहे ना आता सगळ्यांना? उदय, उत अय, उत म्हणजे फोर्सेबल, अय म्हणजे ज्ञानपरिणत. मग अशा रीतीने त्या उदयात असतो तो औदैहिक भाव आणि त्या औदैहिक भावानेच आम्ही काय केला, आजपर्यंत संसार वाढवला. आणि तेच मी न्यायक आहे, न्यायक आहे असं जाणलं तर हे सगळे औदैहिक भाव काय झाले, संपले. मग आपल्याला सारखं न्यायक आहे असं जाणण्याचे संस्कार करायचे आहेत आणि ते संस्कार केलं तर आपल्याला ही ढाल समजून जीवनामध्ये काय झाला, उपयोग झाला. आणि आता जे मुनी शिथिलाचार्य असतात त्यांना आपण अनुमोदना दिली तर आपण सुद्धा मुनी झाल्यावर कसे वागणार, शिथिलाचारी. म्हणून का शिथिलाचार्यांची अनुमोदना करायची नाही, तर आमच्या जीवनामध्ये साधू झाल्यानंतर आमचं तप कसं पाहिजे, करेक्टच पाहिजे. आणि असं इतकं करेक्ट तप पाहिजे की त्यातून आम्ही काय होतो, व्यवस्थित मार्गस्थ होतो. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची करायची आहे आणि ज्ञानदर्शन स्वरूप सोडून मला दुसरं काहीच नको. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण आजपर्यंत खूप प्रयत्न केला, अनुभूती आली नाही, पण आत्ता प्रयत्न केला तर अनुभूती येईल की नाही?
बघा, 99 वेळा कोण असतो तो हुमायून हुम, त्याने 99 वेळा चढाई केली आणि तो हरला. हरल्यानंतर आता तो शत्रूला मिळू नये आपण म्हणून एका खड्ड्यात लपून बसला. आणि लपून बसल्यानंतर तो तिथं आता त्याला काही काम नाही आहे. आणि त्यांनी बघितलं एक मुंगी वर चढते आणि परत खाली येते, परत वर चढते आणि परत ना खाली पडते. असं किती वेळा झाला? 99 वेळा झाला. आणि शेवटी 100व्या वेळेस काय झाली, ती मुंगी वर चढते आणि निघून जाते. मग तो विचार करतो, मुंगीसुद्धा 99 वेळा पडली पण 100व्या वेळेस तरली, मग मी सुद्धा आता 100व्या वेळेला चढाई केली तर मी का तरणार नाही. आणि असा विचार करून त्यांनी काय केलं, चढाई केली आणि त्यात त्याला यश मिळालं. मग त्याची गोष्ट आहे की आपली गोष्ट आहे? काय म्हणतो, try and try but do not cry. प्रयत्न करा, प्रयत्न केलं तर आपल्याला सफलता येईल. आत्तापर्यंत अनुभूती घेण्याचा प्रयत्न केला, अनुभूती आली नाही, पण आत्ता जर आम्ही अनुभूती घेतली तर आम्हाला काही अवघड नाही. म्हणून आम्ही जर सारखं प्रयत्न करू लागलो तर आमच्या जीवनामध्ये आम्ही सक्सेस म्हणजे काय, यशस्वी होऊ शकतो. आणि जर आम्ही प्रयत्न केला नाही तर आमचं जीवन काय चाललं आहे, फक्त खायचं प्यायचं, मौज मजा करायचं, शरीराचे भोग भोगायचं, शरीरामध्येच आनंद मानायचा. 5 इंद्रियांच्या भोगामध्ये स्पर्शनेंद्रियाचा स्पर्श, रसनेंद्रियाचा रस, घ्राणेंद्रियाचा गंध, चक्षुरेंद्रियाचा वर्ण आणि कर्णेंद्रियाचा शब्द, अशा ह्या भोगांमध्येच आम्ही काय होतो, अडकून पडतो आणि दुर्दशेला प्राप्त होतो. म्हणून मी शरीरापासून भिन्न आहे, खाणं पिणं माझा स्वभाव नाही, जाणणं माझा स्वभाव आहे. आणि असं आम्ही आमच्या जाणन जाणन स्वभावाला जाणू लागलो तर आम्हाला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि ह्या जाणणं स्वभावाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर आम्हाला काय आहे की फक्त एक तत्वाचीच कास धरायची आहे. आणि मला तत्व समजू दे आणि माझ्या सहवासात जे येतील त्यांना पण मी तत्वच सांगेन. बघा आपण किती काय काय गप्पा मारतो आणि ते काय लग्नात दांडिया नामकं तमकं. महाराजजी असताना महाराजजींनी सांगितलं होतं की काही असलं करायचं नाही, फक्त प्रवचन ठेवायचं. होतंय का ते आपल्याकडनं? सगळे लौकिक लोक नाचतात म्हणून आपण पण नाचू लागलो. आणि पूजा प्रतिष्ठेमध्ये सुद्धा सगळे आता नाचू लागलेत. म्हणजे सगळं काय चाललंय हे की नाचण्याचा रोग लागला आणि अशा रीतीने त्या नाचण्यात धर्म मानू लागलं. तर काय सांगितलं, जो नाचतो तो किल्बिषक जातीचे देव होतो. किल्बिषक म्हणजे हीन जातीचे देव. आणि ते किल्बिषक जातीच्या देवांना इतर देवांचं मन रंजायमान करावं लागतं. आणि त्यावेळेस त्यांना इतकं वाईट वाटतं की मी पण देव आहे आणि हा पण देव आहे आणि मला त्यांचं मन रंजायमान का करायचं. पण त्यावेळेस त्याची आता पात्रताच अशी झाली की त्याला करावंच लागतं ते कार्य. म्हणून हे काय झालं की आम्ही नाच गाणं वगैरे करायचं नाही. आणि खूप जण काय करतात, आता जाऊ दे लग्नाला नको जायला, दांडियाला जाऊ, मग त्याला अनुमोदना देतो, लग्नाचीच अनुमोदना झाली त्यामध्ये सुद्धा. म्हणून आम्हाला असलं चुकीचं करायचं नाही. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणू लागलो तर ही सगळी आपली दुर्दशा संपते. म्हणून ह्या सहा ढाली आम्हाला ह्या सगळ्या विभावाच्या दुर्दशेपासून वाचण्यासाठी ढाल म्हणजे आम्हाला संरक्षणाचा उपाय सांगितला आहे. आणि असं आम्ही जर स्वभावात राहू लागलो तर आमची सगळी दुर्दशा आत्ताच संपते, वेगळा क्षण नाही.